सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
पारंपरिक शिवसेनेचा मतदारसंघ आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर विश्वास टाकला की निरीक्षक म्हणून माझी आज ह्या मालवण कुडाळ मतदारसंघात नियुक्ती केलेली आहे. आणि अनेक उमेदवार आपल्याला माहिती आहे की आपण यातून निवडून दिलेले आहेत. ते ज्या ज्या पक्षात आम्ही काम करत होतो त्या त्या पक्षाच्या माध्यमातून आपण निवडून दिलेले आहे. आज ही आमची दुसरी बैठक आहे आणि ज्या पद्धतीने आज शिवसेना पक्ष ज्या पद्धतीने आज बांधलेला आहे या कुडाळ मालवण विधानसभेत असो या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, तर इथे कार्यकर्त्यांची एक चांगली मोठ तयार झालेली आहे आणि ज्या पद्धतीने आज जे पोषक वातावरण आहे ते संपूर्ण तयार झालेले आहे. आणि आम्ही हे सर्व इथे उपस्थित आहेत ते सगळे जुने कार्यकर्तेच आहोत, एकेकाळी एकत्र काम केलेले सगळे कार्यकर्ते आहोत. तर त्या दृष्टिकोनातून आज आपल्याला एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. मुख्यमंत्री साहेबांनी ज्या आज योजना संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या आज राबवल्या आहेत त्या योजना आम्ही घराघरात पोहोचवण्याचं प्रामुख्याने काम करत आहोत. आणि ज्या पद्धतीने आता माननीय मुख्यमंत्र्यांनी आता संपूर्ण जे चाकरमानी आता चतुर्थीसाठी इथे येणार आहेत, पूर्ण मुंबई, ठाणा, कल्याण संपूर्ण टोटल चाकरमान्यांना मोफत ST सेवा 2x2 बसेसमधून संपूर्ण सगळे चाकरमानी प्रत्येक गावात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोफत येणार आहे. हा एक मुख्यमंत्र्यांनी घेतलेला एक फार मोठा निर्णय आहे. आणि असे अनेक कार्यक्रम मुख्यमंत्री साहेब आपल्याला या ठिकाणी देत आहेत. लाडकी बहीण योजना तुम्ही पाहिलेली आहे आणि ज्या महिला वर्ग आहे त्यांना आज 50% ST मध्ये आरक्षण दिलेलं आहे. ह्या जर सगळ्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या योजना आम्ही घराघरात पोहोचवल्या आणि स्पर्धा घेणं किंवा इथे अनेक कार्यक्रम या जिल्ह्यासाठी राबवणं हा आमचा हातखंडा आहे. आणि येत्या निवडणुकीच्या काळासाठी ह्या सर्व आमची टीम संपूर्ण आज इथे आहे आणि आम्ही या सगळ्या अनेक विविध योजना मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून राबवणार आहोत. मागच्या वेळेला पाहिलं असेल की मनसेचा तालुका प्रमुख प्रीतम गावडे याचा फार मोठा पक्ष प्रमुख आपण मालवणातच आपण घेतला. अनेक जण इच्छुक आहेत, कारण माननीय मुख्यमंत्र्यांचं नेतृत्व अनेक या ठिकाणी कोकणात किंवा आता ह्या मतदारसंघात मान्य केलेला आहे. तुम्हाला फार मोठे बदल, चांगले चांगले मोठमोठे व्यक्ती आमच्या पक्षात येतील, कारण आज अनेक वर्ष आम्ही या पक्षाच्या माध्यमातून आणि या कोकणात काम करत आहोत आणि नक्कीच आदरणीय मुख्यमंत्र्यांवर, फाटक साहेबांवर आणि या संपूर्ण आमच्या टीमवर अनेक जण विश्वास ठेवून आमच्या पक्षात येतील असं मला नक्की वाटतं. आमच्या चालू आहेत. तुम्हाला योग्य वेळी येत्या 10 तारखेला आपण फाटक साहेब येत आहेत तेव्हा काही प्रवेश दिसतील आणि योग्य वेळी फार मोठमोठे प्रवेश दिसतील, एवढं मी आपल्याला नक्की सांगेन.
योग्य वेळी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे संपर्क प्रमुख रवींद्र फाटक साहेबांच्या आदेशाने आमच्या दोघांची ते कुडाळ मालवणचे निरीक्षक म्हणून नेमणूक झालेली आहे. तर आम्ही गेल्या सोमवारी पण आलो होतो, आता पण आम्ही आलो निरीक्षण करायला, आमच्या पक्षाची बांधणी करायला आलो आहोत. सुंदर प्रतिसाद आहे. आता तुम्ही लोकसभेची निवडणूक बघितली असेल की आमच्या युतीचे उमेदवार आदरणीय नारायण राणे साहेब भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत. हे सर्व पक्षाच्या, आमच्या युतीच्या सर्व पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची मेहनत आहे आणि त्या मेहनतीचं फळ म्हणून एवढ्या मोठ्या मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत. तर आता सर्व आमच्या युतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे उत्साह वाढलेला आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की गेले अनेक वर्ष हा कुडाळ मालवण मतदारसंघ हा शिवसेनेचा राहिलेला आहे. धनुष्यबाणाच्या निशाणीवर इथे निवडून आलेले लोक आपले उमेदवार आहेत. तर आमच्या सर्वांची मागणी अशीच आहे पक्षनेत्यांकडे, आमच्या कुडाळ मालवणच्या सर्व पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची मागणी अशी आहे की ही सीट शिवसेनेच्या धनुष्यबाणालाच मिळावी. नाही, संघटनेत कुठले बदल होत नाही. हे जे आमचे सर्व जे पदाधिकारी आहेत ते सुरुवातीपासून आमच्याबरोबर आहेत, चांगलं काम करत आहेत. आम्ही फक्त त्यांची बदल न करता नवीन नवीन पदं लोकांना देणार, आपल्या पदाधिकाऱ्यांना देणार आहोत. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, चांगला प्रतिसाद पुऱ्या महाराष्ट्रभर मिळत आहे आणि हा लोकांचा अधिकार आहे. बरीच वर्ष आपण त्यांचे काही देणं बनतो पण देत नव्हतो आपण बरेच वर्ष, बरेच इतर जे पक्षाचे काही लोक होते आणि गेल्या 60 वर्षात न झालेलं काम आज 2 वर्षात, 2-2.5 वर्षात आपल्या माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री केलेलं आहे. करताय म्हणून आता महायुती ठरवतील त्याप्रमाणे मुख्यमंत्री होणार आहे. पण आम्ही 100% सांगू शकतो की बाबा आमच्या माझ्या पक्षाचे शिंदे साहेबच मुख्यमंत्री, असं मी माझ्या पक्षाच्या वतीने सांगू शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.